विकास आहे, विश्वासराव आहे, आम्ही सगळे धनंजय आहे, आपण सगळे मंडळी आहेत, नाही का? ते रेडिओ करा, मी पैसे टाकतो आता तातडीने. माझ्या हातामध्ये आता पैसा आहे सध्या अंतिम टप्प्याचा, तर मी त्याच्यामध्ये हा 1.5 किलोमीटरचा रस्त्याला पैसा लगेच टाकून देतो, जेणेकरून आपल्याला अडचण राहणार नाही. आपला अकोल्याला जाणं अतिशय जवळ. राहिला विषय तुमचा शेडचा, शेडचा सुद्धा आज इथं नारळ वाढवला असं समजून घ्या. तुमचं शेड लवकरात लवकर पूर्ण करून आपण मोकळं जाऊ, एवढंच मी तुम्हाला सांगतो. या निमित्ताने आता तुमच्या दोन मोठ्या अडचण दूर झाल्या, पण तुम्हाला मी ओळखतोय आणि तुम्हाला मी ओळखतोय, मी तुम्हाला ओळखतोय, तुम्ही मला ओळखताय, तुम्ही ओळखताय ना मला? मग मतदाराजवळ ओळख ठेवा ना, नाही तर कामं करायची, तुम्हाला भेटायचं, मदती करायच्या. मध्ये सुद्धा आम्ही एका मुख्यमंत्री सहाय्य निधीमधून, वैद्यकीय निधीमधून एक कुटुंबाला कोणाला मिळाले लाख रुपयाची,
हो. भोईर
1 लाख रुपयाची मदत दिली तातडीने.
दिले.
हा, बाळूला माहिती आहे सर.
सुरेश.
दुसरी गोष्ट, या ताईचं घोडेगावला एक काम आणलं होतं,
नोकरी मिळाली मुलीला.
नोकरी मिळत नव्हती. मी फोन केला तातडीने आणि घोडेगाव विकास माने घेऊन आला. मी एवढा काळजी करू नको, मला साहेबांना फोन लावते. बाळू होता, नारायण होते दादा, नारायण दादा होते, दामू दादा होते.
हिराबाई भोईर. दादा. हिराबाई सुरेश भोईर.
हा, हिराबाई सुरेश भोईर.
हिराबाई सुरेश भोईर. मेंदूचे ऑपरेशन झाले आता 1 लाख.
हा, मेंदूच्या ऑपरेशन 1 लाख. म्हणजे मी तुमचा, तुम्ही मला ओळखताय, मी तुम्हाला ओळखतोय. निवडणुकीच्या वेळेला काय होतं नेमकी, अमुक आला, तमुक आला, स्वामी आला, गोमी आला, आणि आपल्याला ज्याची गरज आहे. आता मला 5 वर्ष खुर्ची हातात नाही, माझं नुकसान का आपलं नुकसान? नुकसान कोणाचं? नुकसान जनतेचं होतं ना. आमदार ही अशी गोष्ट आहे की ती सहज सोपी मिळाली पाहिजे, कारण तुम्हाला वरचे कोणी नेते ओळखत नाही. शरद पवार साहेब ओळखतात का तुम्हाला? सांगा मला एखाद्या महिन्याने. हा, म्हणजे कुठलाही मोठा नेता राज्याचा ओळखतो का आपल्याला? त्यांना ओळख देण्यासाठी तुम्हाला मधला माणूस योग्य पाहिजे, जो तुम्हाला ओळखतो, नाही का? आणि मग तो माणूस तुमचं काम करणार दादा. आणि तो माणूस आहे आपला माणूस, जे आपल्या माणसाच्या डोक्यावर तुम्ही पगडी ठेवली, त्या पगडीच्या साक्षीने सांगतो, सर्वसामान्याचा जर आवाज जर महाराष्ट्राच्या जर विधानसभेत जर पुन्हा एकदा घुमवायचा असेल तर आपल्या माणसाशिवाय पुन्हा पर्याय तुम्हाला नाही. आणि म्हणून आपण सर्वांनी अतिशय जबाबदारीने कामाला लागावं. मी निवडणुकीच्या काळामध्ये येईल न येईल मला माहीत नाही, परंतु तुम्हीच माझे हातपाय नाक डोळे आहे. तुम्ही सगळ्या मंडळी तयारी करायची, स्वतःचं गाव सांभाळून इतर गावामध्ये गेलं पाहिजे. आपल्याला सगळ्या गोष्टी विकासाच्या केल्या पाहिजेत. विकास आणि विश्वास ही अशी गोष्ट आहे की ज्याच्या जोरावर तुम्ही 100% तालुक्याच्या आणि आपल्या गावाची प्रगती करू शकता. विकास आणि विश्वास मी दोन्ही माझ्या बाजूला घेऊन आलो. एका बाजूला विश्वास, आणि एका बाजूला विकास, आणि हे सगळे आमचे साक्षीदार. त्यामुळे आपण मला बोलवलं, खूप दिवस चाललं होतं, माझ्या मागं लागायचे सारखे जाता, वेळ द्या वेळ द्या, वेळच पुरत नाही, पण आज आपल्यापर्यंत येता आलं. गोदरे गावामध्ये मोठा संकल्प सोडला, छत्रपती शिवरायांचा सगळा उंच पुतळा होतोय, स्वराज्याचा भगवा ध्वज होतोय. उद्याच्या 22 तारखेला अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचं मंदिर साकारलं जात आहे. दिवाळी साजरी करा, महिलांनी रांगोळ्या काढा. 22 तारखेला रांगोळ्या काढू शकता आपण, त्याच्यानंतर पणती लावू शकतो. तुम्हाला पणती आल्या असेल का रांगोळ्या? आल्यात का? नसेल आल्या तर आपल्या घरातून घ्या लावा, पण दिवाळी साजरी करा, कारण हा हिंदुस्थान आहे आणि ह्या हिंदुस्थानामध्ये सगळी मंडळी राहतो ते आपण सर्व जाती धर्माचे गुन्हागोविंदाने माणसं राहतो. आपल्यामध्ये जाती तेढ नाही, आपण सर्व एक आहोत आणि हा एकात्मतेचा संदेश प्रभू रामचंद्राच्या निमित्ताने संपूर्ण जगाला द्यायचा आहे. मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आपण माझा सन्मान घेतला, माझ्या सहकार्याचा सन्मान घेतला, मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करू. फक्त माझ्या तरुण वर्गाला एकच सांगेल, बाळांनो, आयुष्यामध्ये कष्ट सगळ्यांना आहे, आपल्या वडिलांनी कष्ट केले, फक्त व्यसनापासून दूर राहा. व्यसन तुम्ही नाही केलं तर कदाचित तुमची उद्याची पिढी भविष्यामध्ये तुम्ही सगळी मंडळी आपल्या परिस्थितीचा सगळा असलेला आताचा जेवढा काय अडचणीचा काळ आहे तो बाजूला करून भविष्यामध्ये तुम्ही चांगली वाटचाल कराल. शक्यतो तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रत्येक नेते मंडळी तुम्हाला म्हणत असतात की बाबा ये ढाब्याला येऊन जेव, अमुक ये तमुक पे, पण हे घेणं आणि देणं याच्यापेक्षा तुमच्या आयुष्यामध्ये बदल होण्यासाठी तुम्ही निर्व्यसनीपणाने जगलं पाहिजे. तुम्ही जेवढे निर्व्यसनी राहाल तेवढे तुमची पिढी, पुढची पिढी, तुमची मुलं बाळं निश्चितपणे चांगल्या दिशेने वाटचाल करतील. मला 100% आदिवासी भागामध्ये आणि महादेव कोळीमध्ये या समाजामध्ये, ठाकर समाजामध्ये इथून पुढच्या कालखंडामध्ये बदल करायचा आहे. माझा महादेव कोळी समाज, माझा आदिवासी समाज, माझा ठाकर समाज, इतरही काही मागासलेला वंचित समाज, या सगळ्या समाजाला मला 100% पैशावाला करायचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये पैसा उभा करायचा आहे, तुमच्या हाताला काम द्यायचं आहे. आणि ही भूमिका माझ्या कामाची आहे. आपल्या सर्वांना मनापासून ज्या शुभेच्छा व्यक्त करतो. उद्या आहे 2024 चालू झाले, नवीन वर्ष चालू झाले, आता नवीन वर्षाचा हा 20वा दिवस आहे, जानेवारीचा हा 2024 चालू आहे. आपण सर्वांनी मला बोलवलं, आपण दोन कामं मला सांगितली, दोन्ही कामाचे पाठपुरावा आम्ही करू, लवकरात लवकर याचं उत्तर तुम्हाला देऊन टाकू. तो जो फॉरेनचा विषय तो रिन्यू करून घ्या आणि आपण 100% काम करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. कुठलीही अडचण आली शक्यतो प्रायव्हेट हॉस्पिटलला पेशंट घेऊन जाऊ नका. ज्यावेळेला तुम्हाला अडचण येईल त्यावेळेला फोन मला करा, विकासला करा, विश्वास पवारला करा, अक्षयला करा, आमच्या कुणाला करा, आम्ही तुम्हाला सांगू कुठल्या हॉस्पिटलला घेऊन जायचं. काय होतं, आपल्या खिशात पैसा नसतो, मग त्या डॉक्टरांच्या हातापाय आपल्याला पडावे लागतात.
तेवढ्याच प्रायव्हेटच्या तोलामोलाचे हॉस्पिटल आपल्याकडे आहेत, अद्ययावत आहेत. आता आम्ही त्या काळूदादा शेळकंदे, हिरण्याचा आपला अध्यक्ष माहिती आहे काळूदादा शेळकंदे, त्याचा आता ऑपरेशन केलं आम्ही कुठल्या हॉस्पिटलला?
पुण्यामध्ये DY Patil एक चांगलं चांगलं.
DY पाटलाला. सगळ्यात अद्ययावत डॉक्टर, सगळ्यात चांगले डॉक्टर, सगळ्यात मोठं हॉस्पिटल. प्रायव्हेटला जर नेलं तर 6 लाख रुपये खर्च सांगितला. तिथं आम्ही फक्त 1 लाखामध्ये त्याचं सगळं काही औषधं, खर्च, ऑपरेशन सगळं करून टाकलं. मला सांगा, प्रायव्हेटवाले लोक तुम्हाला फसवतात, गोरगरिबांना लुटतात, त्यांना म्हणतात की तुम्ही एवढा बिल होईल, तुम्हाला घाबरवतात.